नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी वर्तमानपत्रामध्ये पूर्ण पानभर एक जाहिरात पाहायला मिळाली. जाहिरात म्हणजे ती देवाभाऊ, ती जाहिरात म्हणजे आपल्या पद्धतीची एक एकदम वेगळीच होती. जाहिरातीमध्ये देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापुढे फुलं वाहत आहेत आणि खाली फक्त देवाभाऊ, पूर्ण पानभर एवढाच मजकूर. त्याच्या पाठीमागे दुसऱ्या पानावर गणपती, तेही पानभर गणपती पानभर. प्रश्न म्हणजे सकाळी वाचकांच्या हाती हा अंक पडला तेव्हा लोकांना हा प्रश्न पडला की भाऊ की देवेंद्रला झालंय काय? देवेंद्र फडणवीस हे शो शोमॅन शोमॅनशिपमध्ये का पड पडताय का पडले? कारण हे सर्व म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना जे ओळखतात किंवा जे परिचित आहेत किंवा बीजेपी वाले आहेत, ओरिजिनल बीजेपी वाले, त्यांच्यासाठी हे सर्व नवीन आहे. म्हणजे फुलं वाहताना जी जाहिरात आहे ती पूर्ण पानभर आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर आहे. इंग्रजी, मराठी, हिंदी सर्व जाहिराती पेपरमध्ये जाहिराती नाहीत, होर्डिंग सुद्धा आहेत. चौका चौकामध्ये महाराष्ट्रभर होर्डिंग लागले आहेत, देवाभाऊ देवाभाऊ देवाभाऊ, आणि तेच फोटो आहेत. छत्रपती शिवाजी महाराजापुढे फुलं वाहत आहेत किंवा गणपतीपुढे नमन होत आहेत, नमन करतायत. ते साहजिक विरोधकांना हा मुद्दा म्हणजे आहे तर कोलीत मिळाला आहे, कारण विरोधकाकडे आता मुद्दाच नव्हता. मराठा आरक्षण तोही मुद्दा हायजॅक झाला आहे, त्यामुळे हा मुद्दा विरोधकांनी पकडला. म्हणजे रोहित पवार यांनी याच्यावर कॉमेंट केली आहे. त्यांचं म्हणणं आहे ही जाहिरात जी आहे ती मित्र पक्षाच्या एका मंत्र्याने दिली आहे.
आता मित्र मित्र पक्षाचा असा मंत्री कोण आहे इतका रईस की जो देवेंद्रवर इतका प्रसन्न असेल, प्रसन्न. कारण हे जाहिरात म्हणजे सोपं काम नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि सर्व वर्तमानपत्रामध्ये आहे. म्हणजे किमान पन्नास कोटी रुपयाचं बजेट आहे, पन्नास कोटी रुपये. आणि होर्डिंग, बॅनरबाजी वगैरे सर्व पकडलं तर ते शंभर कोटीच्या आसपास जाते. म्हणजे शंभर कोटी रुपयाचा हा गेम फडणवीस यांच्यासाठी कोणी खेळला आहे? रोहित पवार म्हणतात की मित्र पक्षाचा कोण आहे, मंत्री कोण आहे, ते पुढे येईलच. सध्या तरी संभ्रम आहेच, कोण आहे तो, कोणी जाहिरात दिली आहे? म्हणजे भारतीय जनता पक्षाने दिली आहे का? भारतीय पक्षाने दिलेली नाही. त्या जाहिरातीच्या खाली कोणाचंही नाव नाही. नॉर्मली पद्धत अशी आहे की जो जाहिरात देतो त्याचं नाव खाली असते आणि ते असलंच पाहिजे. ते असल्याशिवाय म्हणजे पेपरवाले सुद्धा ती जाहिरात घेत नाहीत. पण या यावेळच्या जाहिरातीचं वैशिष्ट्य हे कोणाचंही नाव नाही, निनामी जाहिरात आहे. दे भगवान उसका भला, न दे उसका भी भला. म्हणजे पहिल्यांदाच ही जाहिरात स्वीकारलीच कशी, म्हणजे आज आज एक आश्चर्य आहे. कारण प्रकाशकाचं नाव मस्ट आहे, इथे प्रकाशकाचं नावच नाही, तरी ती छापल्या गेली आहे, पूर्ण महाराष्ट्रभर छापल्या गेली आहे. कोणी दिली ही जाहिरात? म्हणजे देवेंद्र फडणवीस ही हे जाहिरात देऊ शकत नाही, कारण देवेंद्राचं आतापर्यंत जे कल्चर आहे, देवेंद्र हे चाली चारित्र्य संपन्न नेता आहेत. त्यांचं आतापर्यंत राजकारण हे शोमॅन शोमॅनशिपवर नाही आहे. मग दिलं कोणी? सात आणि पाच पन्नास रुपयाचं काम नाही आहे, हे पन्नास कोटी पन्नास साठ कोटी रुपयाचं बजेट आहे याच्या मागे. आणि फक्त मुंबई पुण्यामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात गल्लोगल्ली याच्या जाहिराती लागल्या आहेत, होर्डिंग लागले आहेत, बॅनर लागले आहेत, जाहिराती वर्तमानपत्रावर गेल्या आहेत. तर हे एवढा तमाशा म्हणजे कशासाठी? म्हणजे भाजपच्या मनात काय आहे? फडणवीसांना अजून तरी दोन दिवसात कोणी प्रश्न विचारलेला नाही मीडियावाल्यांना, विचारणारे नाहीत ते, त्यांना माहीत आहे. परंतु लोक लोक फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वातल्या या परिवर्तनाने अचंबित झाले आहेत.
सकाळी वर्तमानपत्र उघडतात पूर्ण पान पानभर देवेंद्र फडणवीस, खाली देवाभाऊ. एक असं होऊ शकते की म्हणजे नेमकं काय म्हणजे गरज होती का अशी फडणवीसांना? आता ते किती नाही म्हणत असतील तरी जाहिरात ते बीजेपीवाल्यांनीच दिली आहे. हे गणित जे आहे ते बीजेपीचं आहे. म्हणजे अजितदादा किंवा एकनाथ शिंदे ते कशाला मेहनत करतील यांच्यासाठी? हे दुकान यांचंच आहे. मग मग आता पण कोणी समोर का आलेलं नाही? कारण काय? म्हणजे निनावी म्हणजे निनावी जाहिरात देण्याचं कारण काय? म्हणजे जाहिरात देण्यामागचा माणूस जो आहे तो लपवण्याचं कारण काय? तो लपवता येणार नाही, कारण ते कोणी कोणी आर टी आयमध्ये जाईल, राईट टू इन्फॉर्मेशन, माहिती मागेल, कोणी जाहिरात दिली सांगावं लागेल, भले ते वेगळं नाव येईल, ते वेगळं वेगळा, परंतु ते तर सांगावं लागेल. प्रॉब्लेम हा आहे की एक कोणी खर्च केले एवढे पैसे? पक्षाने खर्च केले की बीजेपीने खर्च केले? कोणी रोहित पवार म्हणतात त्या पद्धतीने मित्र पक्षाने खर्च केले. आज म्हणजे हा खतरनाक ट्रेंड आहे. म्हणजे तुम्ही ट्रेंड पहा. आज देवेंद्र फडणवीसांनी फडणवीसांना माहोल बनवला आहे, पूर्ण पानभर जाहिरात दिली. उद्या एकनाथ शिंदेची जाहिरात येईल, एकनाथ शिंदे पूर्ण पानभर, नाथा नाथा या नावाने, फक्त नाथा नाव येईल, पूर्ण एकनाथ शिंदेचा फोटो येईल, नाथा. अजित पवारचे वाढदिवसाला अशी जाहिरात येईल की दादा, ओनली दादा, अजित दादा. एक ओळ लिहिली असेल की ओनली दादा, आणि अजित दादाचा फोटो येईल. हे होणार आहे, सुरुवात झाली आहे. म्हणजे हे नेमकं काय अपेक्षित आहे म्हणजे त्यामुळे म्हणजे कन्फ्युजन आहे प्रचंड की मराठा आरक्षण आपणच केलं, आपणच मिळवून दिलं, हे देवेंद्र फडणवीस यांना दाखवून द्यायचं आहे का? त्यासाठी सर्व हे आदळआपट उठापटक सुरू आहे का? नेमका काय प्रॉब्लेम आहे? कॉमेंट करा. नमस्कार.